आमच्या कोकणात अगदी आवर्जून केली जाणारी डाळ म्हणजे वाटपाची गोडी डाळ. मंडळी, ही डाळ चवीला खूप अप्रतिम लागते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पहा, मी अर्धी वाटी तूर डाळ घेतलेली आहे आणि त्यामध्ये पाव वाटी मूग डाळ घेतलेली आहे. मूग डाळ नक्की घ्यायची, कारण मूग डाळीमुळे डाळीला अगदी छान असा दाटसरपणा येतो. आता ही तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने इथे धुवून घ्यायची आणि एक साधारण पंधरा ते वीस मिनटं किंवा अर्धा तास आपल्याला भिजत ठेवायची आहे, म्हणजे डाळ छान अशी शिजते. तर आता इथे पहा, अर्ध्या तासानंतर यामध्ये घातलेली आहे थोडीशी हळद आणि एक लहान टोमॅटो अगदी बारीक चिरून घातलेला आहे. चार हिरव्या मिरच्या अशा उभ्या चिरून घातलेल्या आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे जसं तिखट हवं त्यानुसार मिरची घालायची. आता ही डाळ आपण कुकरला लावायची आहे आणि तीन ते चार शिट्ट्या देऊन हिला छान शिजवून घ्यायची आहे. डाळ आपली शिजते तोपर्यंत ह्यासाठी लागणारं आपण वाटण करूया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेला आहे पाववाटी ओलं खोबरं आणि एक लहान कांदा चिरून घालायचा आहे. एक अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि थोडीशीच हळद घालायची आहे, कारण आपण शिजतानासुद्धा हळद घातलेली आहे. थोडंसं पाणी घालायचं आणि आता मिक्सरला हे वाटण छान असं अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे पहा, हे वाटण मी असं वाटून घेतलं आहे. आपलं आता हे डाळीसाठीचं वाटण तयार झालेलं आहे. आता कुकरला चार शिट्ट्या मी दिल्या आणि इथे पहा, डाळ छान अशी आपली शिजलेली आहे. डाव घ्यायचा म्हणजे चमचा घ्यायचा आणि अशी छान अशी आपल्याला ही डाळ घोटून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित अशी डाळ मिळून येते. पहा, मस्त अशी आपली डाळ छान अशी ही शिजलेली आहे. आता आपण फोडणी करूयात. तर फोडणीसाठी इथे एक पातेलं घेतलं आणि त्यामध्ये दोन मोठे चमचे मी तेल घातलेलं आहे. आता यामध्ये घालायची आहे राई. राई छान तडतडू द्यायची, थोडंसं हिंग घालायचं आणि नंतर इथे चार ते पाच लसूण पाकळ्या मी ठेचून घातलेल्या आहेत. तुम्ही फोडणीमध्ये सुद्धा मिरची घालू शकता, पण मी इथे शिजताना डाळीमध्ये मिरची घातलेली आहे, त्यामुळे फोडणीमध्ये मी मिरची घातलेली नाही. कढीपत्ता छान असा हाताने चिरडून घातलेला आहे आणि इथे पहा, छान अशी अगदी मस्त अशी डाळीला आपण खमंग अशी फोडणी दिलेली आहे. अशी फोडणी छान बसली ना मंडळी की खूप अगदी डाळीला अप्रतिम अशी चव येते. तर इथे इथे छान अशी आपली फोडणी देऊन झालेली आहे. थोडंसं पाणी घालायचं आणि त्यानंतर इथे आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते या डाळीमध्ये घालायचं आहे. ही डाळ करताना जास्त पातळ करायची नाही, थोडीशी घट्ट म्हणजे दाटसरच ठेवायची आहे. वाटण घातल्यानंतर इथे पहा, चमच्याने हलवून घेतलेली आहे. कितपत तुम्हाला घट्ट हवी त्यानुसार आपण ठेवायची आहे. तर आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं, साधारण एक वाटी, आणि हे वाटीभर पाणी मी ह्या डाळीमध्ये घातलेलं आहे. चमच्याने छान अशी हलवून घेतली. बस इतपतच ही डाळ मी घट्ट ठेवणार आहे, जास्त पातळ करणार नाही. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि एकदा परत चमच्याने छान अशी हलवून घेतली. आता आपली ही डाळ झालेली आहे. दोन ते तीन उकळ्या द्यायच्या म्हणजे मस्त अशी डाळ आपली ही तयार होणार आहे. ही पहा, इथे अगदी पाच मिनिटाने डाळीला छान अशी उकळी आलेली आहे. चमच्याने एकदा परत हलवून घ्यायचं आणि आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. वरून छान अगदी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि अगदी मस्त अशी आपली गरमागरम वाटपाची गोडी डाळ तयार झालेली आहे. ही डाळ चवीला इतकी सुंदर होते की गरमागरम वाफाळता भात आणि त्यावर ही वाटपाची गोडी डाळ, यासोबत लोणचं किंवा एखादा पापड असेल तरीसुद्धा हे जेवण अगदी मस्त लागतं. तर तुम्हीसुद्धा नक्की अशा प्रकारे ही गोडी डाळ करून पहा आणि आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि सोप्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.